नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 5 मे 2024. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 2185 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,755 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,380 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 19,005 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 105 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,100, सर्वसाधारण दर मिळाला 15,800, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 5396 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 3150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,050 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 5505 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,587 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,225 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 455 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,500 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजार भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.